Audio Jungle. Audio Jungle.
Gavchi Khabar न्यूजने महड येथील मनसेच्या बैठकीचा घेतलेला हा वृत्तांत. लोकसभा निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर आगामी लोकसभेच्या दृष्टीने मनसेने जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. काही दिवसांपूर्वीच मनसे भाजप युतीच्या हालचालींना वेग आलाय. काही दिवसांपूर्वीच राज ठाकरेंनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर मनसे महायुतीत सहभागी होण्याबाबत चर्चा रंगू लागल्या असताना दुसरीकडे मनसेचा पाडवा मेळावा नऊ एप्रिल रोजी मुंबईतील शिवाजी पार्क मैदानावर संपन्न होणार असल्याने या ऐतिहासिक मेळाव्याची मनसे सैनिकांकडून जय्यत तयारी करण्यात येत असताना या मेळाव्याच्या अनुषंगाने रायगड जिल्ह्यातील मनसेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक महड येथे मनसे नेते तथा माजी आमदार नितीन सरदेसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत नुकतीच पार पडली आहे. या मेळाव्याला मनसे सैनिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन सरदेसाईंनी केल्याचे पाहायला मिळाले. या बैठकीला मनसे नेते तथा माजी आमदार नितीन सरदेसाई, मनसे नेते शिरीष सावंत, महिला नेत्या स्नेहल जाधव, जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील, संदेश ठाकूर, देवेंद्र गायकवाड, प्रवक्ते योगेश चिले, महिला जिल्हाध्यक्षा सपना राऊत, आदिती सोनार, सचिव जे पी पाटील, अक्षय महाले, उपजिल्हाध्यक्ष सचिन कर्णुक, संदीप ठाकूर, दीपक कांबळी, शैलेश खोत, ज्येष्ठ नेते मनीष खवळे, तालुकाध्यक्ष विजय सावंत, महेंद्र निगुडकर, सुनील साठे, पनवेल रामदास पाटील, सिद्धेश म्हात्रे, मनसेचे युवा नेते अभिजित घरत, संजय तन्ना, सतीश येरुणकर, मंदार जोशी, अमोल रसाळ, अविनाश देशमुख, सतीश घोडविदे, शैलेश सुर्वे, महिला नेत्या हेमा चिंबुलकर आदी प्रमुख पदाधिकारी व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
तर सन्मान्य राजसाहेब ठाकरे नऊ एप्रिलला गुढीपाडव्याच्या सभेला जे संबोधित करणार आहेत त्याची सर्वांना उत्सुकता आहे. खरं तर देशाच्या, महाराष्ट्राच्या राजकारणात एक केंद्रबिंदू ठरलेलं महाराष्ट्र सेना पक्ष, आदरणीय राजसाहेब काय भूमिका घेणार, काय बोलणार याच्याकडे सर्वसामान्य महाराष्ट्र सैनिकांपासून तर पदाधिकारी असतील, जनता असेल, हे अतिशय उत्सुक आहेत. त्यामध्ये आम्ही देखील आहोत. परंतु आम्ही जबाबदार पदाधिकारी असल्यामुळे ज्या नागरिकांना, ज्या सहकाऱ्यांना सभेच्या ठिकाणी सभेच्या ठिकाणी पोहोचण्याकरता जे काही नियोजन करायचं आहे ते नियोजन करण्याकरता आम्ही इथे आज बसलेलो होतो. खरं तर सन्मान्य माजी आमदार नितीन सरदेसाई साहेब, शिरीष सावंत साहेब, स्नेहलताई, आमचे संदेशभाई ठाकूर, देवेंद्र गायकवाड, दोन्ही जिल्हाध्यक्ष, सर्व तालुका अध्यक्ष, उपजिल्हाध्यक्ष, सर्व तालुका पदाधिकारी, शहर पदाधिकारी आज उपस्थित होते. आणि सर्वांमध्ये उत्साह आहे की नऊ एप्रिलला राजसाहेबांच्या सभेला हजारो लाखोच्या संख्येने होणाऱ्या या सभेला आम्ही साक्षीदार असणार आहोत. त्याचबरोबर आमचे सहकारी आणि नागरिक देखील साक्षीदार असणार आहेत. मी आपल्या माध्यमातून इतरांना देखील आवाहन करेन, नागरिकांना, की त्यांनी देखील नऊ एप्रिलला सायंकाळी पाच वाजता शिवतीर्थावरती या महाविराट सभेला साक्षीदार होण्याकरता उपस्थित राहावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.